लोकराज्य न्यूज 24 फोर नवा शोध नवी बातमी पुण्यात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारीचे प्रमाण वाढतंय कोयता गँगने दहशत माजवली होती पुण्यात गाड्यांची तोडफोड करणारी एक टोळी सक्रिय होती त्यांना पुणे पोलिसांनी चांगलाच धडा शिकवला गुन्हेगारांची धिंड काढत धडा शिकवलाय पुण्यातील हडपसर भागामध्ये गाड्यांची तोडफोड करणाऱ्या गुन्हेगारांची पोलिसांनी धिंड काढली पुण्यातील हडपसर परिसरात गाड्यांची तोडफोड करत दहशत माजवणाऱ्या चार जणांच्या टोळक्याची हडपसर पोलिसांनी दिंड काढली ज्या परिसरात टोळक्यांनी गाड्यांची तोडफोड केली होती तिथेच पोलिसांनी गुन्हेगारांना शिक्षा दिली त्या सात ते आठ जणांची दिंड काढली काही दिवसांपूर्वीच आरोपींनी हडपसर भागात सात ते आठ गाड्यांची आणि परिसरातील दुकानांची तोडफोड करण्यात आली होती यामध्ये नागरिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं स्थानिकांनी या प्रकरणी पोलिसांमध्ये धाव घेतली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत गाडी तोडफोड कर प्रकरणी चारही आरोपींना हडपसर पोलिसांकडून अटक करण्यात आलं पुण्यात गुन्हेगारांवर पोलिसांचं वचक राहावं म्हणून अनेक वेळा दिंड काढण्यात येते मात्र या गुंडांकडून सर्वसामान्यांचं नुकसान होतं त्याचं वाहनांची तोडफोड करण्यात येते त्याची सु कोण भरपाई देणार फक्त दिंड काढून प्रश्न सुटार का असा सवाल उपस्थित होतोय पण पुणे पोलिसांनी केलेल्या या कारवाईलाही तितकाच चांगला प्रतिसाद मिळतोय महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा